मीन राशीच्या जातकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ अनेक महत्त्वाच्या घडामोडींनी भरलेला असेल. तुमच्या राशीचा स्वामी गुरु तिसऱ्या भावात गोचर करत आहे, ज्यामुळे धैर्य, प्रयत्न आणि नवीन संपर्क वाढतील. शनी अकराव्या भावात असल्यामुळे दीर्घकालीन उद्दिष्ट साध्य होण्याचे संकेत आहेत. मंगळ चौथ्या भावात असल्याने घरगुती जबाबदाऱ्या आणि मालमत्तेशी संबंधित गोष्टींवर लक्ष द्यावे लागेल. राहू पहिल्या भावात असल्यामुळे कधीकधी अनिश्चितता, गोंधळ किंवा निर्णय घेण्यात अडचणी तुम्हाला जाणवतील, पण त्यातून शिकण्याची मोठी संधीसुद्धा तुम्हाला मिळेल. करिअरच्या दृष्टीने हा काळ प्रगती करणारा आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कामगिरीची दखल घेतली जाईल. अठरा ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान बढती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याचे योग आहेत. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना सकारात्मक संधी मिळू शकतात. व्यापाऱ्यांसाठी हा काळ विशेष लाभदायक आहे. नवीन करार, परदेशी संपर्क किंवा डिजिटल माध्यमातून व्यवसाय विस्ताराचे योग आहेत. मात्र कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत गैरसमज होऊ नयेत यासाठी संवाद स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. आर्थिक स्थितीबाबत हा काळ चांगला आहे. गुरुच्या कृपेने पैशाचा प्रवाह वाढेल. वीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान विशेष धनलाभ, थकबाकी वसूल होणे किंवा जुन्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. काहींना घर, वाहन किंवा मालमत्तेशी संबंधित खर्च करावा लागू शकतो. अचानक खर्च वाढल्याने पैशाचे नीट नियोजन आवश्यक आहे. नातेसंबंधाच्या बाबतीत विवाहितांसाठी हा काळ गोडवा आणणारा आहे. पतीपत्नींमध्ये सहकार्य, समजूतदारपणा आणि नवीन जबाबदाऱ्या सांभाळण्याची तयारी दिसेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी एकवीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान नातं अधिक दृढ होईल. काहींना नात्यात नवीन टप्पा गाठण्याची संधी मिळेल. अविवाहितांना विवाह किंवा चांगल्या नात्याचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण सौहार्दपूर्ण राहील, पण घरगुती जबाबदाऱ्या वाढल्याने थोडासा ताणतणाव जाणवू शकतो. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ मध्यम स्वरूपाचा आहे. तेवीस ते तीस ऑगस्ट दरम्यान थकवा, पचनाशी संबंधित त्रास किंवा ताणतणाव वाढू शकतो. नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहार घेतल्यास त्रास कमी होईल. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा किंवा निसर्गात वेळ घालवणे उपयुक्त ठरेल. या काळात काही अनपेक्षित बदल घडू शकतो. अचानक प्रवास, नवे मित्र, परदेशी संपर्क किंवा जुन्या मित्रांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, प्रोजेक्ट किंवा परदेशी शिक्षणाशी संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतात. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात काही उपाय करू शकतात, ते म्हणजे विष्णूला पिवळ्या रंगाचे फुल अर्पण करा. ओम गुरवे नमः ह्या मंत्राचा जप करा. मीन राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्या मेहनतीला योग्य फळ देणारा. करिअर, नातेसंबंध आणि आर्थिक क्षेत्रात सकारात्मक घडामोडी होतील. संयम, सकारात्मक आणि योग्य निर्णय घेतल्यामुळे या काळाचा फायदा नक्की तुम्हाला मिळेल. हे होते मीन राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.